भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा छापा, मोठं घबाड हाती. भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा छापा ओडिशामध्ये टाकण्यात आला असून हा छापा 10 दिवस सुरू होता. या छाप्यात आयकर विभागातील अधिकाऱ्यांनी दारू बनवणारी कंपनी बौद्ध डिस्टलरीज प्रायव्हेट लिमिटेडच्या अनेक विभागांमध्ये छापेमारी केली आहे. या दरम्यान 353 कोटी रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली आहे. छाप्यादरम्यान प्राप्तिकर विभागाने जमिनीखाली दडलेल्या मौल्यवान वस्तू ओळखण्यासाठी स्कॅनिंग व्हील असलेल्या मशीनचा वापर केला आहे. पैसे मोजण्यासाठी अनेक मशीन्सचा वापर करण्यात आला होता. मोठं घबाड हाती लागल्यानंतर प्राप्तिकर विभागाने वेगवेगळ्या बँकातील कर्मचाऱ्यांना मदतीसाठी बोलावले होते. ही मोठी रक्कम मोजण्यासाठी आणि पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी मोठ्या संख्येने कर्मचारी दाखल झाले होते. आयकर विभागाने केलेल्या छापेमारीनंतर जप्त केलेले पैसे ट्रकवर लोड केले आणि कडेकोट बंदोबस्तात विभागाच्या कार्यालयात जमा केले आहेत. या ऑपरेशनच्या यशानंतर आयकर विभागाची कार्यपद्धती आणि अधिकाऱ्यांच्या शिस्तबद्धतेचे सर्वांकडून कौतुक होत आहे. केंद्र सरकारने ऑगस्टमध्ये या छाप्याच्या नेतृत्व करणाऱ्या आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांना सन्मानित केले होते. यामध्ये आयकर विभागाचे अन्वेषण संचालक SK झा आणि अतिरिक्त संचालक गुरप्रीत सिंह यांचा समावेश होता. हा छापा केवळ आयकर विभागाच्या यशाचे प्रतीक ठरला नाही, तर भ्रष्टाचार आणि काळ्या पैशांविरुद्ध सरकारची कारवाई सुरूच असल्याचेही यातून सिद्ध झाले. दरम्यान आयकर विभागातील या अधिकाऱ्यांचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात येत आहे.